नमस्कार, Juily's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की आज आपण एक भाजीचा प्रकार बनवणार आहोत. ती भाजी म्हणजे पडवळाची भाजी. पडवळाची भाजी अनेक जणांची नावडती भाजी आहे, पण आज मी काही पडवळाचे गुणधर्म सांगणार आहे, त्यामुळे ही भाजी तुम्ही नक्की खायला लागाल. पडवळाचे गुणधर्म थोडक्यात जाणून घेऊयात. मुळात पडवळ हे उष्णकटिबंधीय प्रदेशात वाढ आढळणारी वेलवर्गीय वनस्पती आहे. पडवळामुळे चाई म्हणजेच डोक्यावर जागोजागी टक्कल पडणे व अन्य आजार बरे होतात. चला तर मग आज आपण ही भाजी किचन टिप सहित बघूयात. आजची किचन टिप, गहू दळायला देताना त्यात वाटीभर सोयाबीन टाकावेत, त्याने पोळ्या पौष्टिक बनतात आणि हाडे देखील मजबूत होतात.
पडवळ हे मी इथे छोट्या छोट्या पीसमध्ये चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कांदा, इथे हा कांदा जो आहे तो मी उभा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर तेल, मोहरी, मीठ, रेड चिली पावडर म्हणजे तिखट. अतिशय कमी साहित्यात होते ही. चला मग आता आपण पडवळ्याच्या भाजीची रेसिपी बघूया. इथे मी लोखंडाची कढई घेतली आहे, त्यामुळे ह्याला चव खूप छान येते लोखंडाच्या कढईत ही भाजी केल्यामुळे. सो आता मी ह्याच्यात दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहे आणि हे तेल व्यवस्थित गरम होऊ देणार आहे. तेल तापलंय आपलं. आता मी ह्याच्यात अंदाजाने किंवा तुमच्या आवडीनुसार अशी मोहरी घालते. मला मोहरी खूप आवडते या भाजीत, म्हणून मी थोडीशी जास्त घालणार आहे मोहरी ह्याच्यात. आणि मी तुम्हाला इथे मगाच्या इन्ग्रेडियंट्समध्ये हळद सांगायला विसरली होती, सो मी इथे एक चमचा हळद घेतली आहे आणि आता मी हळद घालणार आहे. हळद घातल्यानंतर ह्याच्यात मी आपला उभा चिरलेला कांदा घालणार आहे आणि तो छान मिक्स करून घेणार आहे. इथे मी कांद्याचा रंग थोडा बदलेपर्यंत वाट बघणार आहे. आता मी ह्याच्यात आपले जे चिरून ठेवलेले पडवळ आहे ते घालणार आहे.
आणि हे पण छान मिक्स करून घेणार आहे. आता मी ह्यात चवीनुसार तिखट घालून घेणार आहे. अगदी झटपट होते ही भाजी. आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात होते ही भाजी. आणि ही भाजी जास्त करून वाफवायला ठेवते, म्हणजे शिजायला ठेवू ठेवावी लागते भाजी. सो आपलं दुसरं काम पण होऊ शकतं, पोळ्या करणं म्हणा, सॅलड चिरणं म्हणा, कोशिंबीर करणं म्हणा, अशी जी रोजची तुमची सकाळची कामं असतात, जी घाई गडबडीची असतात, ती तुमची कामं अगदी आरामात होतात. कारण हिला फक्त श ही फक्त वाफेवर शिजते. सो मधनं मधनं फक्त चेक करावं लागतं जळत नाहीये ना वगैरे. सो ही भाजी अतिशय सोपी आहे. आता मी ही छान मिक्स करून घेणार आहे. छान मिक्स करून घ्या. ही भाजी मिक्स झाल्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांनी पुन्हा झाकण उघडून हिला ढवळणार आहे. इथे दोन ते तीन मिनिटं झाली आहेत. सो आता आपण झाकण काढून बघूया आणि याला पुन्हा एकदा छान परतून घेऊया. ही भाजी शिजायला तशी पंधरा ते वीस मिनिटं घेते. ही छान मी परतून घेणार आहे आणि परतून झाली की पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवणार आहे. इथे आपली पडवळाची भाजी शिजली का आपण चेक करूया. हे पहा, हे इझिली तोडलं गेलं, याचे दोन तुकडे होत आहेत इझिली. सो आपली पडवळाची भाजी झालेली आहे. मी याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते.
हे रेडी आहे पडवळची भाजी. तुम्ही कोथिंबीरीनी पण ह्याला गार्निश करू शकता. त्याच्यानंतर ओला नारळ पण किसून घालू शकता. मलाही अशीच आवडते म्हणून मी अशीच ठेवणार आहे. चला तर मग तुम्ही पण करून बघा पडवळाची भाजी. अतिशय सोपी आहे, पाच ते दहा मिनिटात होते. नेक्स्ट रेसिपीला भेटूया. धन्यवाद.